नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 20 डिसेंबर 2025 रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच शेतकरी मित्र आहेत, आपला व्हिडिओ पाहतात, चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भद्रावती येथे अवकालेले 1551 क्विंटल जास्तीत दर 8035 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7667 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती समुद्रपूर येथे जास्तीत दर 8060 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7550 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी येथे जास्तीत दर 7979 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 7879 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणा येथे जास्तीत दर 7979 रुपये क्विंटल जात आहे AK 8401 मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती पारशिवनी नाशिक नागपूर येथे जास्तीत दर 7375 रुपये क्विंटल जात आहे H4 लांब स्टेपलचा कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे घाटंजी येथे अवकालेले 700 क्विंटल जास्तीत दर 7505 रुपये क्विंटल जात आहे LRA मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती अकोला येथे जास्तीत दर 8010 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू येथे जास्तीत दर 8060 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आहे काटोल येथे अवकालेले 144 क्विंटल जास्तीत दर 7400.